हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. तर आज माझ्या फ्रेंडचा बड्डे होता, तर आज होता गुरुवार, तर श्री स्वामी समर्थ. तर मी एक केक सिलेक्ट केला. त्यानंतर तुम्ही पाहू शकता केक शॉपमध्ये काहीच गर्दी नव्हती आणि सकाळ सकाळच मी गेले होते, त्यांची काही तयारी पण नव्हती. तर तुम्ही पाहू शकता मला इथं स्वामींनी पण छान दर्शन दिलं. तर स्वामी मला नेहमी सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतर मग केक घेतला, मग ऑफिसला गेले, मस्त पूजा वगैरे केली. त्यानंतरून थोडंसं काम वगैरे केलं. मग माझी फ्रेंड आली, मग तिचं बड्डे सेलिब्रेशन केलं आम्ही, केक वगैरे कट करून थोडंसं काम केलं. नंतर डायरेक्ट लंच ब्रेकमध्येच मग व्हिडिओ काढला. तर मस्त इथं पनीरची भाजी, चपाती आणि कोशिंबीर वगैरे असं मस्त जेवण मागवलं होतं. त्यानंतर मटका बिर्याणी पण मागवली होती. मस्त म होती मटका बिर्याणीची टेस्ट. त्यात काजू वगैरे पण त्यांनी छान गार्निशिंग करून दिले होते. तर मग असं मस्तपैकी जेवण करून घेतलं. जेवल्यानंतर इतकी सुस्ती आली होती की काम करायची काही इच्छाच नव्हती. मग थोडंसं कंटाळा पण आला होता. तर मग मस्त चहा पण मागवला, चार वाजता चहा वगैरे घेतला. त्यानंतरून मग चहा वगैरे घेऊन मग थोडंसं काम केलं. त्यानंतर मला जायचं होतं मठामध्ये, आज गुरुवार होता. मग मी मठामध्ये गेले आणि मग छान दर्शन वगैरे घेतलं आणि मग घरी जाऊन पण मला स्वयंपाक वगैरे करायचा होता. आणि मठामध्ये पण थोडीशीच गर्दी होती. मी थोडंसं उशिराच गेले, थोडीशीच गर्दी होती. छान दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर मग गेले घरी. मग घरी गेल्यावरती मग साधाच बेत होता, मेथीची भाजी केली होती आणि आपलं जे वाटाण्याची डाळ असती त्याचं वरण होतं. खूप छान आणि टेस्टी लागतं, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा वाटाण्याच्या डाळीचं वरण. तर असं मस्त स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर मग आम्ही जेवण करून घेतलं. तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय मैत्रिणींनो.